नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्यातून जाणारा अतिमहत्त्वाचा बोरवीर ते नरडाणा रेल्वे मार्गातील कापडणे देवभाने रस्त्यावरील बनवण्यात येणारा बोगदा असुरक्षित असल्याने उड्डाणपूल करण्यात यावा यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. बोरवीर ते नरडाणा रेल्वे मार्गाचे काम प्रगतीपथावर असल्याने देवभाने रस्त्यावर बोगदा तयार करण्यात येत आहे. हा बोगदा असुरक्षित असल्याने या ठिकाणी उड्डाणपूल तयार करण्यात यावा, तसेच जे काम सुरू आहे ते तातडीने थांबवण्यात यावे यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, जिल्हा सचिव महेश पाटील, नितीन पाटील, डॉक्टर नागेश पाटील, डॉक्टर सुलभा कुवर, वसुमती पाटील, नूतन पाटील, दिनकर जाधव, भूषण बागुल, धनंजय गाळणकर, नितीन जाधव, कैलास जाधव, अलका बोरसे, मनीषा पवार, चंद्रकला पाटील, नंदू अहिरराव, अशोक जाधव व संभाजी ब्रिगेड व जिजाऊ ब्रिगेडचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह निवेदन देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडसह देवभाने कापडणे परिसरातील ग्रामस्थ देखील उपस्थित होते.
जय जिजाऊ. मी डॉक्टर सुलभा कुवर, प्रदेश ज्येष्ठ मार्गदर्शिका जिजाऊ ब्रिगेडची आणि सगळ्या माझ्या जिजाऊ ब्रिगेडच्या सगळ्या मैत्रिणी आणि संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी. आम्ही आज कलेक्टर साहेबांना कापडणे देवभाने आणि कापडणे हा उड्डाणपूल झाला पाहिजे, त्या रेल्वेचा उड्डाणपूल झाला पाहिजे. तो आता सध्या बोगद्याचं काम चालू आहे, तर ते काम स्थगित व्हावं. तो बोगदा खूपच छोटा असणार आहे, तर तो पुढे भविष्याच्या दृष्टीने गैरसोयीचा होणार आहे. म्हणून आता म मनमाड इंदोर जो महामार्ग स रेल्वे सुरू झालेला आहे आणि कापडणे देवभाने रस्त्यावर जो उड्डाणपूल होतोय तो अतिशय कमी उंचीचा आणि छोटा असल्यामुळे तो भविष्यात कापडण्याच्या लोकांना खूप गैरसोयीचा होणार आहे. आणि कापडण्याहून खूप मोठी रहदारी, खूप मोठं गाव असल्यामुळे, मोठ्या लोकसंख्येतलं गाव असल्यामुळे भविष्यात ती अडचण येणार आहे. त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्याची दखल घेतली जावी शासनाकडे, अशी आमची विनंती आहे. संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडतर्फे धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.